नमस्कार मित्रांनो, मराठी गुंतवणूकदार या YouTube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. शेअर बाजारातील डेली न्यूज अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आज सुद्धा आपल्याला मार्केटमध्ये फक्त एकच रंग बघायला मिळाला आणि तो म्हणजे लाल रंग. आज सुद्धा मार्केटमध्ये आपल्याला मोठा ड्रामा बघायला मिळाला आणि त्यामागचं कारण म्हणजे निफ्टीची एक्सपायरी. निफ्टी 50ची एक्सपायरी असल्यामुळं आज काय झालं, मार्केटमध्ये आपल्याला मोठी व्होलॅटिलिटी बघायला मिळाली आणि आजचं जे मार्केट आहे ते घसरण्यामागे प्रमुख कोणती कारणं आहेत ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. परंतु त्यापूर्वी आपण इंडेक्सवरती नजर टाकणार आहोत. निफ्टी 50मध्ये जर आपण बघितलं तर 120 पॉईंटची आपल्याला आज घसरण बघायला मिळाली आणि दिवसभर आपल्याला मार्केट एका रेंजमध्ये ट्रेडिंग करताना पाहायला मिळालं. त्यानंतर बँक निफ्टीमध्ये 16 पॉईंटची घसरण बघायला मिळाली. बँक निफ्टीमध्ये सुद्धा आपल्याला आज साईडवेज परफॉर्मन्स बघायला मिळाला. त्यानंतर बघणार आहोत सेन्सेक्स. सेन्सेक्समध्ये 436 पॉईंटची घसरण बघायला मिळाली आणि सेन्सेक्समध्ये सुद्धा दिवसभर एकाच रेंजमध्ये मार्केट आपल्याला ट्रेडिंग करताना दिसून आलं. म्हणजे आजचं मार्केट आपल्याला एकदम साईडवेज बघायला मिळालं. अशा साईडवेज मार्केटमध्ये कॉलवाले सुद्धा ट्रॅप होतात आणि पुटवाले सुद्धा ट्रॅप होतात. साईडवेज मार्केटमध्ये दोन्ही साईडचा स्टॉप लॉस आपल्याला नेहमी हिट होताना बघायला मिळतो. आज मार्केटमध्ये जी घसरण झाली त्या घसरणीमागील प्रमुख 5 कारणं आपल्याला बघायला मिळत आहेत. त्यामध्ये सर्वात पहिलं कारण आहे US फेडचं आउटकम. म्हणजेच मार्केटमध्ये सध्या आपल्याला भीतीचं वातावरण बघायला मिळतंय. फेडच्या मीटिंगमध्ये रेट कट होतो की नाही याबद्दल अनिश्चितता असल्यामुळं मार्केटमध्ये आपल्याला दबाव बघायला मिळतोय. जर रेट कट झाला तर मार्केटमध्ये पुन्हा एकदा मोठी रॅली येऊ शकते, परंतु जर रेट कट नाही झाला तर मार्केटमध्ये आपल्याला कंटिन्यू फॉल बघायला मिळू शकतो. त्यानंतर दुसरं जे कारण आहे ते म्हणजे ग्लोबल जे मार्केट आहे ते आपल्याला कमजोर बघायला मिळते आणि त्यामुळं भारतीय बाजारावरती सुद्धा आपल्याला दबाव बघायला मिळतोय. त्यानंतर तिसरं जे कारण आहे ते म्हणजे फॉरेन इन्व्हेस्टरची भारतीय बाजारातून एक्झिट. म्हणजे दिवसेंदिवस FII काय करतायत, भारतीय शेअर बाजारातून पैसे काढताना आपल्याला बघायला मिळत आहेत. आणि त्यानंतर चौथं जे कारण आहे ते म्हणजे निफ्टीची एक्सपायरी आणि त्यामुळं मार्केटमध्ये आपल्याला आज काय झालं, व्हॉलेटिलिटी बघायला मिळाली. त्यानंतर पाचवं जे कारण आहे ते म्हणजे रुपयामध्ये आलेला विकनेस आणि त्याचा परिणाम आपल्याला मार्केटच्या सेंटिमेंटवरती बघायला मिळतो. तर या 4-5 कारणांमुळे आपल्याला भारतीय बाजारामध्ये घसरण बघायला मिळाली. त्यानंतर सेक्टर वाईज जर आपण बघितलं तर निफ्टी ऑटोमध्ये 0.72% घसरण झाली, फायनान्शियल सर्व्हिसेसमध्ये 0.46% घसरण झाली, FMCG sector आपल्याला फ्लॅटिश बघायला मिळालं. त्यानंतर IT सेक्टरमध्ये मोठा दबाव बघायला मिळाला, 1.19% घसरण बघायला मिळाली. त्यानंतर मीडिया सेक्टरमध्ये 0.70% वाढ बघायला मिळाली.
आणि मेटल सेक्टरमध्ये 0.29 टक्क्यांची घसरण बघायला मिळाली आणि फार्मा सेक्टरमध्ये अर्धा टक्क्यांची घसरण आपल्याला आज दिसून आली. त्यानंतर PSU बँकांमध्ये आपल्याला मोठी खरेदी बघायला मिळाली. 1.29 टक्क्यांची वाढ आपल्याला आज PSU बँकांमध्ये दिसून आली. त्यानंतर प्रायव्हेट बँकांमध्ये थोडासा फ्लॅटिश डाऊन परफॉर्मन्स बघायला मिळाला. त्यानंतर रिअल्टी सेक्टरमध्ये जवळजवळ 1 टक्क्यांची वाढ बघायला मिळाली. हेल्थकेअर इंडेक्समध्ये 0.47 टक्क्यांची घसरण बघायला मिळाली आणि निफ्टी कंझ्युमर ड्युरेबलमध्ये 1.31 टक्क्यांची वाढ आपल्याला आज पाहायला मिळाली. ऑइल अँड गॅसमध्ये 0.17 टक्क्यांची घसरण बघायला मिळाली. म्हणजे आजचं जे मार्केट आहे ते आपल्याला थोडंसं मिक्स बघायला मिळालं. म्हणजे सगळ्या सेक्टरमध्ये आपल्याला घसरण बघायला मिळाली नाही आणि सगळ्या सेक्टरमध्ये आपल्याला आज वाढ सुद्धा बघायला मिळाली नाही. त्यानंतर बघणार आहोत FII DII activity. Domestic इन्व्हेस्टरने आज 6224 करोडचे शेअर्स खरेदी केले आहेत आणि फॉरेन इन्व्हेस्टरने 3760 करोडचे शेअर्स विकले आहेत. म्हणजे फॉरेन इन्व्हेस्टर भारतीय बाजारातून पैसे काढताना आपल्याला बघायला मिळत आहेत आणि भारतीय शेअर बाजारावरती एक प्रकारचा दबाव टाकताना आपल्याला ते पाहायला मिळत आहेत. त्यानंतर बघणार आहोत गोल्ड. सोन्याची प्रति 10 ग्रॅमची किंमत आहे 1,31,445 रुपये इतकी. त्यानंतर बघणार आहोत क्रूड ऑइल. कच्च्या तेलाच्या किमती प्रति बॅरल 58 आणि 62 डॉलर प्लस पाहायला मिळत आहेत. त्यानंतर पुढे बघणार आहोत डॉलर रुपीज. एका अमेरिकन डॉलरची किंमत 89 रुपये आणि 86 पैसे इतकी आपल्याला आज पाहायला मिळते. तर ही होती आपली या व्हिडिओमधली महत्त्वाची माहिती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.